आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आज अर्थ अवर या जगातल्या सर्वात मोठ्या पर्यावरणविषयक चळवळीत सहभागी होणार आहे. दरवर्षी मार्च महिन्यातल्या एका शनिवारी रात्री साडेआठ ते साडेनऊ या वेळेत अर्थ अवरचं आयोजन केलं जातं. यावेळी जगभरातले नागरिक अनावश्यक विद्युत उपकरणं बंद करतात. भारतातही सर्व प्रसिद्ध ठिकाणी स्मारकं, सार्वजनिक खासगी संस्था, व्यवसाय आणि समुदाय या उपक्रमात एकत्रितपणे सहभागी होतात. नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, दंत तसंच आयुर्वेद महाविद्यालयासह संलग्न नऊ रुग्णालयातील गट ड संवर्गातील सहाशे ऐंशी पदांची सरळ सेवेनं भरती करण्यात आली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. नियुक्त झालेल्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा मुख्यमंत्र्यांनी दिल्या. रुग्णालयातील रुग्णांना उत्तम सेवा देण्याच्या सूचना त्यांनी यावेळी केल्या. नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूरच्या उन्हाळ्यात उद्भवणारी पाणी टंचाई तसंच पूर परिस्थितीबाबत आढावा आणि उपाययोजनेबद्दल आज नागपूर महानगरपालिका आयुक्त सभाकक्षात बैठक घेतली. त्यांनी या पावसाळ्यात नागरिकांना पुराचा कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही तसंच पाण्याची गळती कमी करण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. बाजारपेठेत स्पर्धेचं युग असून कोणत्याही वस्तूला उत्तम दर्जाचं पॅकेजिंग असल्यास उत्पादनाला चांगला भाव मिळू शकतो. यासाठी पंचेचाळीस लाख रुपयाच्या निधीतून बचत गटांना पॅकेजिंग मशीन उपलब्ध करून देण्यात आले आहे. या मशीनचा चांगला उपयोग करून वस्तूचं उत्तम दर्जाचं पॅकेजिंग केल्यास वस्तूला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळून बचत गट सक्षम करण्यास मदत होईल, असं प्रतिपादन राज्याचे गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म राज्यमंत्री आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केलं. आज वर्ध्यात वर्धिनी महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. क्रिकेट रसिकांचं लक्ष लागून असलेल्या I P L अर्थात इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेला आजपासून कोलकात्यात प्रारंभ होतो आहे. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांच्यात आज सलामीचा सामना होणार असून एकूण दहा संघ यात सहभागी होत आहे. I P एलचा हा अठरावा हंगाम आहे. संध्याकाळी साडेसात वाजता सामन्याला सुरुवात होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी विविध भारतीवर ऐकता येईल. नमस्कार.